नमस्कार. एका अत्यंत दुर्दैवी घटनेनंतरच्या आठवड्यात आपण दृष्टिकोनमध्ये भेटतोय. अजितदादांचा अपघात म्हणजे कुठल्या शत्रूलाही कोणाच्या असं मरण येऊ नये अशा पद्धतीनं हा अपघात झाला. त्या विमानाचं कोसळणं हे खूपच वेदनादायी होतं. एक अत्यंत तडफदार म्हणता येईल, ज्याच्याकडून भविष्यातल्या अपेक्षा होत्या असा एक नेता अचानक काळाच्या पडद्याआड गेला. म्हणजे प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख, RR Patil अशा अशा महत्त्वाच्या नेत्यांच्यामधनं असं ह्या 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 नेत्याचं पण त्या अशा पद्धतीनं जाणं हे वेदनादायी होतं. त्याच्यानंतरच्या घडलेल्या घटना ह्या अधिक गोंधळून टाकणाऱ्या आहेत. म्हणजे सुनेत्राताई, अजितदादांच्या पत्नी, यांना चौथ्याच दिवशी अजितदादांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी लागली, त्यांनी घेतली. आणि मग अर्थातच महत्त्वाचा मुद्दा की राष्ट्रवादीच्या दोन घटकांचं मनोमिलन होणार का किंवा एकमेकांमध्ये विसर्जन होणार का? पहिला मुद्दा ह्या सुनेत्राताईंच्या संदर्भामधला. हा अर्थातच वैयक्तिक निर्णय असतो, कोणी काय कुठल्या पदावरती जावं, पण ज्या पद्धतीनं हे झालं हा निश्चितच एक वेगळा पायंडा पडला असं म्हणता येऊ शकेल. या संदर्भात इंदिरा गांधींची हत्या 84 साली आणि लगेच राजीव गांधींचं पदग्रहण याचा दाखला दिला जातो. पण या दोन्हींमध्ये मूलतः फरक आहे. पंतप्रधान पदाचं मुख्य मुद्दा असा त्या पदाचा की ते पद रिक्त ठेवता येत नाही, त्यामुळे ते घटनात्मक पद आहे, त्यामुळे त्या पदावरती त्यांना लगेचच कोणाची तरी नेमणूक करणं हे गरजेचं होतं. उपमुख्यमंत्री पदाबाबत तसं म्हणता येत नाही. मुळात व्यवस्थेमध्ये उपमुख्यमंत्री पद असं पदच नाही आहे, उपपंतप्रधान पण हे पद नाही आहे आणि उपमुख्यमंत्री पद पण कुठल्याही पद्धतीनं त्याच्या कार्यकक्षा आणि जबाबदाऱ्या ठरवणारं पद नाही आहे. पण हे केलं जातं कारण राजकीय सोय म्हणून, म्हणजे अन्य मंत्र्यां इतकाच उपमुख्यमंत्री तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच दर्जाचा असतो. उपमुख्यमंत्री म्हणून काही वेगळ्या कोणाला दर्जा घटनेने, व्यवस्थेने दिलेला नाही आहे. त्यामुळे ते पद रिकामं राहणं <clears throat> हा काही आव्हानाचा प्रश्न नव्हता. म्हणजे असा युक्तिवाद होऊ शकत नाही की ते पद रिकामं ठेवणं बरं नव्हतं म्हणून लगेच उपमुख्यमंत्रीपदासाठी शपथ घेतली जाणं दिली गेली. हा अर्थातच वैयक्तिक त्यांचा निर्णय असेल, पण त्याच्या मागचं राजकारण हे जास्त अचंबित करणारं आहे की कुठल्या तरी अनामिक भीतीमुळे ते पद घ्यावं लागलं का? मग ती भीती ही कदाचित अजितदादांच्या पश्चात त्यांच्याच पक्षातल्या काही नेत्यांमध्ये निर्माण झालेले मतभेद, त्याची भीती होती का? का अजितदादांच्या विरोधातला जो मानला जातो तो गट म्हणजे शरद पवार यांच्याकडचा राष्ट्रवादी, त्यांच्याकडून हा पक्ष गिळंकृत केला जाण्याची भीती होती का? ह्या काही प्रश्नांची उत्तरं ही अधिकृतपणे आपल्याला कधी दिली जाणार नाही आहेत. पण ज्या पद्धतीनं हे झालं आणि याच्यानंतर म्हणजे महाराष्ट्रात एक सरळ सरळ एक दुभंग दिसून आला. एक महिलेनी उपमुख्यमंत्रीपद घेणं वगैरे हे कौतुकास्पद आहेच, त्याच्यात शंकाच नाही. किंवा धीरोदात्तपणे त्यांनी बाहेर येणं वगैरे हेही महत्त्वाचंच आहे. पण हाच धीरोदात्तपणा किंवा हेच महत्त्वाचं पद घेणं हे अधिक औचित्यपूर्ण ठरलं असतं जर त्याच्या संदर्भातली एक जी प्रक्रिया, वातावरण निर्मिती झाल्यानंतर ते पद घेतलं गेलं असतं. आणि हे पद असं आहे की काही दुसऱ्या कोणी त्याच्यावरती दावा करणं शक्यच नव्हतं. किंवा असंही नाही की भाजप त्यांना 10 दिवसांनी म्हणाला असतं की नाही नाही आता तुम्हाला पद मिळणार नाही, 10 दिवस झालेले आहेत, आता कधी रिकामं राहिले वगैरे वगैरे. किंवा त्या अजितदादांच्या पक्षामधल्याही अन्य कोणी त्या पदावर दावा केला नसता की नाही आता हे पद मलाच मिळायला हवं. कारण भारतीय राजकारणाची परंपरा लक्षात घेतली तर गेलेल्या नेत्याला, दिवंगत नेत्याच्या कुटुंबियांना नेहमीच प्राधान्य दिलं जातं, त्याच्या सहानुभूतीचा, त्याच्या वेदनेचा आदर केला जातो. त्यामुळे जेव्हा आता बारामतीमध्ये पोटनिवडणूक समजा घ्यायची वेळ येईल sunetra pawar यांच्यासाठी, ती शक्यता आहे की ती बिनविरोधच होईल. कारण अशा वेळेला कोणीच विरोध करायचा नाही, अशी एक चांगली परंपरा महाराष्ट्राच्या मध्ये आहे, राजकीय परंपरा सुसंवादाची. त्यामुळे तो मुद्दा एक. दुसरा मुद्दा ह्या विलिनीकरणाचा. आता त्यावरती ज्या परस्पर विरोधी बातम्या येत आहेत त्या लक्षात घेता या विलिनीकरणाची गरज मुळात अजितदादांना का वाटली होती इथपासनं याचा विचार करायला हवा. आणि ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत सूचक आणि अत्यंत महत्त्वाचं विधान त्यांनी काल केलं, ते असं की आम्ही एवढे बोलत होतो तर जर विलिनीकरणाची तारीख वगैरे जर त्यांनी ठरवली असती तर मला निश्चितच सांगितलं असतं. हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा. मग तसं त्यांनी सांगितलेलं नव्हतं का? का नव्हतं हे? मग हे विलिनीकरण कुणाला अधिक हवं होतं? त्याच्याबाबत आता पुढे काय होईल, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. आणि हे विलिनीकरण हे भाजपसाठी सुद्धा सोयीचं असेल का? याचं कारण असं की एकाच बाजूला काँग्रेसची आघाडी असलेला शरद पवार यांचा राष्ट्रवादी आणि त्याच वेळेला भाजपच्या आघाडीचा घटक असलेल्या अजितदादांच्या राष्ट्रवादी यांचं एकत्रकरण होणं हे भाजपला तरी कसं चालेल? कारण साधं एक उदाहरण घ्या, अंबरनाथमध्ये छोट्याशा महानगरपालिकेमध्ये जेव्हा तिथल्या स्थानिक नगरसेवकांनी काँग्रेसचा पाठिंबा घ्यायचा प्रयत्न केला, काँग्रेस आणि भाजप आघाडी होते किंवा काय अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळेला खुद्द मुख्यमंत्र्यांना दखल घेऊन तो प्रयत्न हाणून पाडावा लागला. अशा वेळी असं होत असताना <clears throat> भाजपचा विचार न करताच या दोघांच्या आघाडीचा विचार करणं हा चुकीचा किंवा अत्यंत बालिशपणाचा प्रयत्न आहे. हा विलिनीकरणाचा निर्णय हा फक्त अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यापुरताच मर्यादित असता तर त्याच्याबाबत भाष्य करणं सोपं गेलं असतं. पण याच्यामध्ये ह्या दोघांच्या कोनामध्ये एक तिसरा कोन आहे आणि तो निर्णायक आहे, तो म्हणजे अर्थातच भाजप. त्यामुळे भाजपच्या अनुमतीशिवाय हे विलिनीकरण होऊ शकत नाही. चिन्ह अशी दिसतात की भाजपला शरद पवारांसगट तो पक्ष घेणं, त्याच्याशी हात मिळवणी करणं हे मंजूर होणारं नाही आहे. त्यामुळे ते विलिनीकरण जवळपास मला असं वाटतं की ते स्तब्ध झाल्यागत आहे किंवा जोपर्यंत खुद्द शरद पवारच बाहेर येऊन सांगत नाहीत की भाजपशी हातमिळवणी करायला मी तयार आहे आणि भाजपचे नेते जोपर्यंत जाहीरपणे सांगत नाहीत की शरद पवार आम्हाला स्वीकारार्ह आहेत, तोपर्यंत हे सगळं नुसत्याच चर्चा करणं मला असं वाटतं हे हास्यास्पद ठरेल, राजकीय असमंजसपणाचं ठरेल.